आज रोजी तहसील कार्यालय समोर एकदिवसीय लक्षणीय उपोषण बसून अशी मागणी केली. ग्रामपंचायत मारगुंडा अंतर्गत माकोडा पोड या गावाला रस्ता आणि पूल याचे बांधकाम झाले पाहिजे, यासाठी वारंवार प्रशासनाला विनंती करूनही अद्याप पाहतो रस्ता व पुलाचे बांधकाम झाले नाही. त्याकरिता गावातील नागरिक एकदिवसीय लक्षणीय उपोषणाला बसले. यावेळी विनंती करण्यात आली की पुढच्या चार महिन्यात आम्हाला रस्ता व पूल बांधकाम करून देण्यात यावे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रस्ता व पुलाचे काम झाले नाही तर आम्ही गावातील नागरिक आमरण उपोषणाला बसणार आहे, असे तहसील राजेंद्र इंगळे यांनी आम्हाला निवेदनाची नोंद द्यावी करिता निवेदन सादर केले.
आज तहसील कार्या कार्यालयासमोर आम्ही मांगुर्डा ग्रामपंचायत अंतर्गत माकोडा पोड या गावाला स्वातंत्र्य झाल्यापासून कमी जास्त पंच्याहत्तर वर्षाच्या वर झालेला आहे या पुलाला बसून, तर तेव्हापासून या पुलाला बिलकुल रस्ता अजिबात नाही. त्यासाठी इथे आम्ही आज एक दिवसीय लक्षणीय उपोष उपोषण बसलेले आहो. यासाठी बसलो की रस्ता झाला की आज बघतो आम्ही तिथं शाळेचे मुली मुलं जायला बिलकुल त्याला रस्ता नाही आहे त्यांचा, आणि त्यांचा एक अधिकार आहे त्यांचा की रस्ता त्यांना कुठे बसो, एक पोड असल्यामुळे असं नाही करायला पाहिजे शासनानं की त्याला रस्ता पाहिजे, म्हणून यासाठी आम्ही बसलेलो आहोत. हा रस्ता शासनानं लवकरात लवकर करून द्यावं असं आम्ही शासनाकडे विनंती करत आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंगर, pandharkawda taluka kelapur, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.